S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कोलकात्यामधील घटनेचा चंदगडमध्ये निषेध. कोलकात्यामध्ये डॉक्टर झालेल्या बलात्कार आणि हत्या प्रकरणाचे देशासह राज्यातही पडसाद उमटत आहे. चंदगड तालुक्यातील या घटनेचा निषेध केला जात आहे. डॉक्टरांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला असून डॉक्टर्स असोसिएशन चंदगडच्या वतीने या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करून आरोपीवर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. तहसील कार्यालयावर मोर्चा काढून याबाबतचे निवेदन चंदगड तहसीलदार, पोलीस निरीक्षकांना देण्यात आले. पश्चिम बंगालमधील कोलकाता शहरात एक घटना घडली आणि देश हादरून गेला. कोलकात्यातील प्रशिक्षणार्थी डॉक्टरच्या बलात्कार आणि हत्या प्रकरणी देशभरातून मोर्चे, बंद पुकारून निषेध व्यक्त केला जात आहे. त्यामध्ये चंदगड तालुक्यातील डॉक्टरांनी आज काळ्या फिती बांधून या घटनेचा निषेध व्यक्त केला. तसेच शनिवारी सर्व सेवा तातडीच्या वगळून बंद ठेवून आपला संताप व्यक्त केला. यावेळी डॉक्टर्स असोसिएशनचे अध्यक्ष निवृत्ती गुरव, उपाध्यक्ष सुहास धबाले यांच्यासह सर्वच पदाधिकारी, डॉक्टर्स या संपात सहभागी झाले होते.